हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुमच्या केसांमध्ये कोंडा झालाय का? केसात कोंडा का होतो व त्याची कारणे काय आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या विषयाला. डॅन्ड्रफ होणं एक सामान्य लक्षण आहे. एका संशोधनानुसार सुमारे ऐंशी टक्के लोक डॅन्ड्रफ होण्याच्या समस्येला सामोरे जात असतात. अगदी दहा वर्षांच्या मुलांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत कुणाच्याही डोक्यात कोंडा होऊ शकतो. डॅन्ड्रफ झाल्यास केस गळती, स्काल्पवर खाज येणे, टक्कल पडणे या समस्या वाढून जातात. डॅन्ड्रफमुळे केसांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही होऊ शकतं. तर डॅन्ड्रफ होऊ नये त्यासाठी त्याची कारणं जाणून घेणं आपल्याला गरजेचं असतं. ती कारणे लक्षात आली की काय होतं, आपण त्या गोष्टींची काळजी घेतो आणि त्या गोष्टींपासून आपण दूर राहतो. तर मग चला, डॅन्ड्रफ होण्यामागची कारणे कोणती असतात ते आपण पाहूयात. सतत शॅम्पू बदलणं किंवा हार्ड केमिकल असलेलं शॅम्पू यूज करणं अशा काही गोष्टींमुळे डॅन्ड्रफ हा होऊ शकतो. याशिवाय केसांमध्ये कचरा, धूळ जाणं किंवा चहा, कॉफी या पेयांचं अतिसेवन यामुळे देखील केसांमध्ये कोंडा हा होऊ शकतो. हार्मोन्समध्ये बदल किंवा ड्रायरने केस सुकवणं यामुळेही देखील केसांमध्ये कोंडा होऊ शकतो. या गोष्टी टाळल्या तर अतिउत्तमच. बुरशीचा संसर्ग. डोक्यामधील त्वचा सतत ओलसर राहिली तर बुरशीचा संसर्ग हा होऊ शकतो. यामुळे डोक्यात कोंडा होऊ शकतो. त्यामुळे सकाळची योग्य ती काळजी घेणे फार गरजेचं असतं. ॲलर्जी. अनेक वेळा तरुणी वेगवेगळ्या शॅम्पू, केमिकल, तेल, साबण यांचा केसांवर वापर करत असतात. सतत ब्रँड बदलत राहिल्यामुळे त्याची ॲलर्जी होऊ शकते. त्याप्रमाणे प्रदूषणातील काही घटकामुळे सुद्धा ॲलर्जी होऊ शकते. परिणामी केसात कोंडा होऊ शकतो. त्यामुळे काही सोपे घरगुती उपाय करून तुम्ही योग्य काळजी घेऊ शकता. केसांमधील उवा. केसात उवा झाल्या असतील तरी कोंडा म्हणजेच डॅन्ड्रफ होऊ शकतो. उवाच्या शरीरातून बाहेर पडणाऱ्या घटकांमुळे डोक्यावरच्या त्वचेचं आरोग्य धोक्यात येतं. परिणामी डोक्यात कोंडा होतो आणि सतत डोक्यात खाज येऊ शकते. म्हणून केस स्वच्छ ठेवणं फार महत्त्वाचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.